Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुकार परिवाराच्या वतीनं
अकरा वाजताचा कार्यक्रम आणि आता दोन वाजले, त्यामुळं बाळासाहेबांना थोडी त्यांची आपदा झाली. परंतु बाळासाहेब, हे होत असतं, हे असंच असतं, पुढं चालत जायचं असतं. अनेक आव्हानं असतात, अनेक संकट असतात. पण तुमच्यासारख्या तळमळीचा पत्रकार ज्यावेळेस कार्यक्रम घेतो आणि त्या कार्यक्रमाला जर मी नसतो आलं, तुम्हाला खूप वाईट वाटलं असतं. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, आमचा पुण्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं अकरा वाजता युवकांचा राज्याचा खूप मोठा मेळावा आहे. परंतु तो मेळावा भाई मी म्हटलं तो मेळाव्यापेक्षा बाळासाहेब आपल्याला महत्वाचं आहे. मागच्या वेळेस पण कुठंतरी मोठं लग्न होतं, ते नरसिंहपूरला असताना, तर तेही लग्न चुकून मी तुमच्या कार्यक्रमाला होतो. आजही पुण्याचा खूप मोठा मेळावा राष्ट्रवादी पक्षाचा चुकवून तुमच्या पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी आणि बाळासाहेबांच्या तुमच्या प्रेमासाठी मी आज खरं तर कार्यक्रमाला आलो तुम्हाला मी. आणि हे सांगतो बाळासाहेब तुम्हाला, ती माणसं वगैरे हे चालतं, हे असं आता तुम्ही ते डोक्यातनं काढा, हे असं ही जी आहे ती हीच आहे ती प्रेमाची तुमच्या सगळी. त्यामुळं पिंटू उशीर आला काय का लवकर येऊन जेवाय गेला? त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. बाळासाहेब आपले खूप तळमळीचे, खूप बिचारा पत्रकार म्हणून त्याचं काम हे बाळासाहेबांचं खूप चांगलं आहे. आणि आज हा कार्यक्रम होत असताना पत्रकार म्हणून
या ठिकाणी महाराष्ट्राची मुलुख मैदान तुपाने हरिभक्त परायण आणि तुकाराम महाराजांचे दहावे वंशज आदरणीय बापूसाहेब देहूकर साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यामुळं
साक्षात पंढरपूरच्या पांडुरंगाने या ठिकाणी आदरणीय बापूसाहेब देहूकर महाराजांना या ठिकाणी पिंपरीच्या पंचक्रोशीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. साक्षात दैवत या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बापूसाहेबांचं पण आपण जरा टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आणि बाळासाहेब, आज तो पत्रकार पत्रकार सन्मान सोहळा ठेवलाय, टायमिंग थोडं महाराज तुम्हाला किती वाजता सांगितलं, टायमिंग किती सांगितलं होतं?
आम्हाला अकराचं तुम्हाला दोनचं बरं आहे, परंतु जे आहेत त्यात कुठेतरी ये पुढे ये. अरे बाबा, एक बोडक्यातला पाहुणा म्हण पुढे, दुसरं नको. अजून दादाचं नाव हे येतं पुढे, पाहुणा म्हणे दादाचं. दादा म्हणेल का माझ्या पाहुण्याला मागे ठेवते ही सगळी. त्यामुळं बाळासाहेब शेवटी हा सन्मान सोहळा तुम्ही घेतला पाहिजे. जरी संख्या जरी तुमची आज कमी असली तर एक लक्षात ठेवा की पत्रकार म्हणून तुमच्या लेखणीला खूप महत्व आहे. असंच महत्व सगळ्याला देत जा. आणि जी माणसं तुमची आहेत, तुमच्या जीवाभावाची आहेत, त्या माणसाला फक्त विसरत जाऊ नका. काय पिंटू? त्यामुळं खरं सांगतो, शेवटी बघा आज तुमच्यासाठी मी सगळं सोडलं, सोडलं का नाही? मागच्या वेळेस सोडलं का नाही? हे देव देवळ कसलं आहे? कुठले देवळ, कुठल्या देवळात आहे आपण? विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी देवळात आहे का नाही? मी विठ्ठल रुक्मिणी शपथ तुमच्या दोन्ही कार्य कार्य तुमच्या दोन्ही कार्यक्रम दोन्ही मोठे कार्यक्रम सोडले होते. मी तुमच्या जीवाचा आहे का नाही? जीवाभावाचा आहे का नाही? तर मला आशीर्वाद दिला पाहिजे का नाही? त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. छोटा असू द्या बाबा, हे असंच असतं. आणि लय मोठं बिटन उलट ती छोटा असल्यामुळे आपलं सगळ्यांचं लक्ष गेलं नाही तर उगाच आलं की भाषण ठोकणं ते काय नाही, बरोबर सरपंच नाही, बरोबर आहे का? त्यामुळं सगळेच त्यामुळं आज सगळीच आपली मंडळी इथं हजर आहेत. असंच बाबा बाळासाहेब पत्रकार म्हणून लोकांना एकत्र एकत्र बोलवत जा. त्रास असतो, सहन होतं, हे होतं, हळूहळू लोकांच्या लक्षात आल्यानंतर परत नंतर तुला तुझी ही गर्दी किंवा बाकीच्या गोष्टी वाढतील. हयात समाधान मानायचं, जे आहे त्यात समोर जायचं. पण तुझ्या कार्यक्रमाला तो पत्रकार सन्मान सोहळ्याला सगळ्याच पत्रकार बंधूंना त्या सर्वांना मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्याकडून मी एवढंच सांगतो की आज इथं पत्रकार आमचे सगळे सकाळच्या पत्रकारांपासून सगळे पत्रकार इथं हजर आहेत. मला त्यांना एकच सांगायचं की बाबांनो खरंच म्हणजे आज आपण इथं समोर हनुमानाचं मंदिर आहे, पाठी पाठीमागं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. बाळासाहेब जरा ऐक जरा दोन मिनिटं, कोणाला बोलतोय ते? त्यामुळं हा समोर आज दोन्ही हे चालू आहे, त्यामुळं समोर हनुमानाचं आहे, पाठीमागं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्याच्या साक्षीने सांगतो की बाळासाहेब तुम्ही फक्त जे खरं समाजामध्ये केलंय, पुढं निरा नरश लक्ष्मी नरसिंहाचं आहे, पाठीमागं सगळं ज्यांनी समाजात खरंच चांगलं काम केलंय, मी जर केलं नसलं मला माझ्यावर जरूर हे करा पत्रकारांनी, पण ज्यांनी चांगलं काम केलंय त्याच्या फक्त शाबासकी द्या, त्या माणसाला हुरूप द्या आणि तो माणूस परत काम करणारा माणूस परत डबल गतीने काम करेल. कुठं झालं असेल, काय चुकलं असेल तर दुरुस्त होईल, परंतु त्याला काम करा. आणि तसं पत्रकारांनी सुद्धा जे पत्रकार चांगलं काम करीत त्याच्या पाठीवरती शाबासकी थाप ही टाकलीच गेली पाहिजे. त्यामुळे अधिक गतीनं तो पुढच्या वेळेस काम चांगलं आमचा पत्रकार बंधू करील. खूप चांगला कार्यक्रम आहे. महाराज इथं आले, थोडं उशीर आम्हा सगळ्यांना झालेला आहे, त्यामुळे तुला मनापासून शुभेच्छा देतो. आणि मला फक्त काय झालंय, मला आज इतके कार्यक्रम आहेत तरी म्हणलं तुला तू पाच मिनिटं जाऊन शुभेच्छा द्याव्यात. मला फक्त महाराजांचं मी दर्शन घेऊन मला फक्त एकट्याला जायला, पण महाराज आता आले त्यामुळे काही अडचण नाही, बाकी कार्यक्रम व्यवस्थित करायला तुला. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामासाहेब. या ठिकाणी श्रीकांत बोडके पाटील संचालक यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.